जेवताना जमिनीवरती बसू नये. बसायला काहीतरी आसन असावं, पाट असावा, पण खाली जमिनीवरती बसू नका, जेणेकरून राग वाढतो, द्वेष वाढतो. जेवताना पूर्वमुखी बसावं. हे सगळे नियम सहज पाळता येतील आपल्याला. आपण पाळले ना, सहज पाळता येतील. म्हणून आहार व्यवस्थित असेल तर निद्रा व्यवस्थित, आणि निद्रा व्यवस्थित नाही मिळाली तर मग चिडचिड होते, राग वाढतो आपला आणि रागावर आपल्याला कंट्रोल करता येत नाही. राग हा संपूर्ण निघत नाही, पण कंट्रोल तर करता येतं आपल्याला. आणि रागावर कंट्रोल करण्यासाठी मौनाची गरज आहे, नामस्मरणाची गरज आहे, चिंतनाची गरज आहे. मागच्या टायमाला मी सांगितलं की चिंतन कसं करावं, नामस्मरण कसं करावं, आसन कसं असावं, ध्यान कसं असावं, धारणा कशी असावी, हे सगळं मागच्या टायमाला मी सांगितलंय. तसं रागावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला आहारावरती नियंत्रण पाहिजे आणि तो टाईमावर घ्यावा. आता आपल्याला आहारावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर त्याला प्रथम नामस्मरणाची गरज आहे. तुम्ही विश्वासाने नाम घेतलं तर ते नामच सांगतं की तुम्हाला तुमच्यावर कसं कंट्रोल घेता येतं. कारण परमेश्वर लांब नाही, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, तो चराचर व्यापून उरलेला आहे आणि म्हणून त्याचं नाम घ्यावं.